नागपंचमीच्या पूर्वसंध्येला सोशल मीडियावरती एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. नागपूरच्या ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात वाघांचीच मुक्तेदारी पाहायला मिळते. त्यामुळे इतर प्राण्यांच्या अस्तित्वाला वावच नाहीये. त्यात सरपटणाऱ्या प्राण्यांबद्दल बोलायलाच नको, ते बिचारे कायम वाहनांखाली चिरडले जाणार. मात्र नागपंचमीच्या पूर्वसंध्येला चक्क एका कोब्रानं वाघाला जेरीस आणलंय आणि ते सुद्धा तब्बल 25 मिनिटं या जंगलाच्या राजाला जागेवरून हलू सुद्धा दिलेलं नाहीये. युद्धापूर्वीची जी शांतता असते ना, तीच शांतता या ठिकाणी पाहायला मिळाली. ती काल पर्यटकांनी ताडोबात अनुभवली आहे. त्यांच्यातला हा थरार टिपलाय वन्यजीव प्रेमी व छायाचित्रकार नितीन घाटे यांनी. आता संपूर्ण प्रकार काय आहे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की कोब्रा या ठिकाणी वाघाला दंश करणार की काय अशी परिस्थिती त्या ठिकाणी पाहायला मिळाली. त्यामुळे पर्यटक देखील श्वास रोखून हा सर्व प्रसंग पाहत होते. थोड्या वेळात काहीतरी घडेल, आता काहीतरी घडेल असं वाटत होतं. युद्धापूर्वीची ही शांतता असेल असंही पर्यटकांना एका क्षणी वाटू लागलं. पण कसलं काय, हा सगळा फ्लॉप शो ठरला आणि पर्यटक माघारी परतले. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात वाघानं केलेल्या शिकारीचा थरार अनेकदा पाहायला मिळतो, पण कदाचित पहिल्यांदाच वीरा वाघिणीचा बछडा आणि कोब्रा यांच्या थरार रंगता रंगता राहिला. मात्र नागपंचमीच्या पूर्वसंध्येला पर्यटकांना वाघासोबतच कोब्रानं देखील दर्शन दिलं. त्यामुळे ताडोबात वाघांचीच नाही तर इतर प्राण्यांची देखील मुक्तेदारी असल्याचं या घटनेनं सिद्ध केलंय.